तुमचा फारच विश्वास आहे फडणवीसांवर.
आत्मविश्वास नाही सांगितला, कारण मी कुठे ठोकणाऱ्याचे उपटेणार आहे. पण जो माणसावर माया केली किंवा ज्या माणसावरती आपण राजकीय अस्तित्व संपलेलं निर्माण त्याला पुन्हा करून दिलं, म्हणजेच भुजबळचं फडणवीसांनी अस्तित्व उभा करून दिलं आणि ज्यांनी आपलं अस्तित्वच उभा केलं, अस्तित्व उभा करणाऱ्याला जर संपवण्याचा घाट घातला तर मागचे थोडे अनुभव आहेत फडणवीस त्याचं काय करतो. म्हणून सांगितलं की फडणवीस इतकी लांब मेघ घालील की हे सगळेजण दीडशे जण एकत्र जरी आले तरी ती उपसायची नाही. पण याच्यातून ही मीडियाची बाईट समजू नये, याच्यातून आमच्या शिंदे साहेबांनी सावध व्हावं, याच्यातून अजितदादांनी सावध व्हावं आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी खरंच सावध व्हावं. ही नुसती मीडियाची बाईट समजू नये. हे आत्मघातकी आहेत, हे डाव रचू शकतेत. शांत नाही देव. देव कसा आहे, जत्रातला इस्तूय देव, जत्रातला इस्तूय देव, हळूच पोळतो देव आणि सगळ्या जातीला पोळतो. याच्या अगोदरची एक तुम्ही सहा महिने मागं जाऊन बघा, परळीच्या घराण्याविषयी त्याचं काय मत होतं, किती वाईट होतं. आज त्याचं धनगरांच्या नेत्याविषयी किती वाईट मत आहे बघा तुम्ही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज त्याचं बंजारा समाजाविषयी किती वाईट मत आहे बघा तुम्ही. धनगरांना एसटीतून आरक्षण देण्याबद्दल एक शब्द काढत नाही तो, हे सत्य आहे. कारण ते ना कळून देत नाही पोळालेलं आणि इस्तू मात्र तोच टाकतो. म्हणून आमच्या शिंदे साहेबानं, अजितदादानं आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी थोडं सावध होणं गरजेचं आहे. याला बाईट समजू नये. हा माणूस थांबवणं खूप गरजेचं आहे. नसता हा माणूस जातीवादाच्या दंगली शंभर टक्के लावू शकतो.